Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, मग सगळ्यांचं स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठीचा नैवेद्य म्हणजेच भरीत रोडग्याचा नैवेद्य कसा करायचा हे बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण भरीत करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी ही चार वांगी भाजून घेतली आहेत आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, काळं तिखट, मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि बारीक चिरलेला कांदा घेतला. आता आपण वांग्याचं वरचं काळं टरफल काढून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये कांदा, तिखट, मीठ, कूट हे सगळं घालायचं आणि एकसारखं एकजीव करून घ्यायचं, चांगलं बारीक करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं. आपल्याला जसं हवं आहे त्या प्रमाणात तेल घालायचं, कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि हे सगळं एकजीव करायचं चांगलं. आता आपलं हे भरीत तयार झाले. आता आपण रोडगे करून घ्यायचे. तर त्याच्यासाठी मी कणिक मळून घेतली होती. आता हे रोडगे करताना चपातीसारखेच करायचे, फक्त चपातीसारखे पातळ नाही करायचे, थोडेसे जाड ठेवायचे. आणि हे भाजून घेताना त्याला तेल नाही लावायचं, बिन तेलाच्याच चपात्या करायच्या. अशी मी आता पाच रोडगे करणार आहे आणि हे रोडगे झाले की मग भाकरी करणार आहे बाजरीच्या. अशाच करायच्या छोट्या छोट्या, त्यासुद्धा आपण पाच करायच्या. हे आता माझे बघा रोडगे झाले तयार करून. आता आपण भाकरी करून घेऊया. भाकरीसाठी मी हे पीठ मळले बाजरीचं आणि ह्याचे पण छोटे छोटे भाकरी करायच्या पाच. तर माझी ही बघा एक भाकरी झाली करून आणि तिला आपण तव्यावर टाकून घेऊया, त्याला पाणी लावूया आणि ह्याला उलटून मग तुम्ही ही भाकरी तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता किंवा तवा काढून असा गॅसवर सुद्धा तुम्ही भाजू शकता. मी असं गॅसवर भाजले म्हणजे त्याला चांगले पापुंदरे फुटतात, त्याच्यामुळे मी अशी बाजरीची भाकरी मी भाजून घेतली. आपले रोडगे तयार करून झालेत, भाकरी पण तयार करून झाली. आता आपण नैवेद्य भरून घेऊया. त्याच्यासाठी मी भात घेतलाय, त्याच्यावरती वरण घातलंय आणि आता आपण हे भरीत केलं होतं ते पण घालून घेऊया. भातावरती तूप घालूया आणि आपल्याकडे जी भाजी असेल ती भाजी घालायची. शक्यतो कांद्याची पात किंवा मेथीची भाजी असं घातलं जातं. मी कांद्याची पात घातली. हे आपले बघा नैवेद्य झालेत भरून, पाच झालेत. नैवेद्य देवासमोर मी मांडून घेते आणि त्याचं पूजन करते. पूजा करताना आपण आधी पानाचा विडा ठेवायचा, त्याची पूजा करायची हळद कुंकू वाहून. नंतर भाकरीची पण पूजा करायची हळद कुंकू वाहून आणि नाडापुडी तयार केली होती ती पण आपण ह्या भाकरीला आणि रोडग्याला व्हायची आहे, भरीत रोडग्याला. अशा प्रकारे आपला हा नैवेद्य तयार झाला आहे. आता हा नैवेद्य आपण देवांना दाखवून घेऊया. तर आत्तापर्यंतचे तिन्ही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले, आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.